मित्रांनो, आपल्याला माहित आहे की सध्या सिडकोच्या 3322 घरांची सोडत सुरू झालेली आहे. त्याचे ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया सध्या सुरू आहे आणि ही सगळी घरे मित्रांनो नवी मुंबईतील तळोजा आणि द्रोणागिरी नोड्समध्ये उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. आपण सातत्याने सिडकोच्या लॉटरी संदर्भात वेगवेगळ्या माध्यमातून किंवा वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून पण अपडेट्स पाहतोय की नेमका ही लॉटरी संदर्भातले जे काही महत्त्वाचे मुद्दे आहेत ते आपण सातत्याने डिस्कस करत आहोत. पण आज एक अतिशय चांगली बातमी सिडकोकडून देण्यात आलेली आहे आणि ती म्हणजे याच लॉटरी संदर्भात एक हेल्प डेस्क सुरू करण्यात आलेला आहे आणि या संदर्भात आज आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK property news. तर मित्रांनो, सिडकोची जी काही लॉटरी 26 जानेवारी अर्थातच प्रजासत्ताक दिनाच्या मुहूर्तावरती सुरू झालेली आहे किंवा त्याची प्रारंभ झालेला आहे, त्या लॉटरीची अंतिम तारीख मित्रांनो 28 मार्चपर्यंत आहे. तुम्ही त्यासाठी ऑनलाईन अर्ज करू शकता. अवघा आता काही दिवस बाकी आहेत मित्रांनो, साधारणतः 20 ते 22 दिवस या लॉटरीसाठी उरलेले आहेत आणि म्हणून तुम्हाला लॉटरीसाठी अर्ज करण्यासाठी अनेकांना अडचणी येत असल्याचे दिसून येत आहे. तसं आपण सातत्यानं माहिती पाहतो मित्रांनो, पण आता नेमकं तुम्हाला ऑनलाईन अर्जासंदर्भात काही अडचण असेल किंवा या लॉटरीच्या इतर काही माहिती संदर्भात अडचण असेल तर तुम्ही नक्कीच या सिडकोच्या नवीन योजनेचा लाभ घेऊ शकता. सिडकोने मित्रांनो तळोजा आणि द्रोणागिरी या दोन नोड्समध्ये किऑस्क हेल्प डेस्क सुरू केलेले आहेत. अर्थातच किऑस्क स्टॉल जे असतात त्याच्या माध्यमातून प्रशिक्षित सिडको कर्मचाऱ्याकडून लॉटरी संदर्भात तुम्हाला मार्गदर्शन करण्यात येणार आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला ऑनलाईन अर्ज कसा भरायचा किंवा डॉक्युमेंटेशन काय काय लागणार आहे, कुठले कुठले महत्त्वाचे त्याच्यामध्ये अटी आहेत किंवा काय काय आपण काळजी घ्यायला पाहिजे या संदर्भात त्या हेल्प डेस्कमध्ये तुम्हाला मार्गदर्शन केलं जाणार आहे. आणि हा जो काही उपक्रम आहे मित्रांनो तो नक्कीच स्तुत्य उपक्रम आहे असं आपण म्हणू शकतो, कारण सिडकोने पहिल्यांदाच अशा प्रकारचा हेल्प डेस्क साईटवरती सुरू केलेला आहे, म्हणून त्याच्याबद्दल आपण नक्की सिडकोचं अभिनंदन करूया. पण पुढे सुद्धा लॉटरीनंतर सुद्धा ज्या ज्या काही बाबी होतात त्याच्या संदर्भातही सिडकोने प्रॉपरली मार्गदर्शन करणे तितकंच महत्त्वाचं आहे. आता तुम्ही साईटवरती जाऊन मित्रांनो तेथील त्या संदर्भात माहिती घेऊ शकता. तुम्हाला काही अडचण असेल तर तुम्ही डिस्कस करू शकता. त्या कर्मचाऱ्यांकडून योग्य ती माहिती, अधिकृत माहिती, चांगली माहिती नक्कीच तुम्ही त्या माध्यमातून घेऊ शकता. म्हणून एकंदरीत तुम्हाला तळोजा नोट्समध्ये फॉर्म भरायचा असेल तुम्ही तळोजा नोट्समध्ये जाऊन घरं बघू शकता, घरं बघून त्या ठिकाणी ऑनलाईन अर्ज करू शकता, संबंधित कर्मचाऱ्यांकडून माहिती घेऊ शकता. द्रोणागिरीला फॉर्म भरायचा असेल तर द्रोणागिरी याही साईटला अशा प्रकारचा हेल्प डेस्क सुरू करण्यात आल्याचं सिडकोकडून सांगण्यात आलेलं आहे. आता याचा मित्रांनो फायदा ज्यांना म्हणजे लॉटरी संदर्भात काही अडचणीत आहेत, ज्यांना जे अशिक्षित आहेत की ज्यांना या संदर्भात जास्त माहिती नाही आहे, जे ऑनलाईन प्रोसेस करू शकत नाहीत, अशा लोकांसाठी किंवा अशा अर्जदारांसाठी नक्कीच ही चांगली बाब आहे असं आपण म्हणू शकतो. म्हणून सिडकोकडून एक आवाहन करण्यात आलेलं आहे मित्रांनो की ज्यांना ज्यांना या लॉटरी संदर्भात काही अडचण असेल, काही प्रॉब्लेम येत असेल तर नक्कीच ते या हेल्प डेस्कचा अधिकृत लाभ घेऊ शकतात किंवा हेल्प डेस्कची मदत घेऊ शकतात आणि त्या माध्यमातून ते सिडकोच्या लॉटरीसाठी ऑनलाईन अर्ज करू शकतात. म्हणून मित्रांनो आपण सातत्यानं आपण या सिडकोच्या लॉटरी संदर्भात डिटेल्स आपण ऑलरेडी पाहिलेले आहेत मित्रांनो. त्या सगळे व्हिडिओज मी या व्हिडिओच्या शेवटी मी देतो. सॅम्पल फ्लॅट कसे आहेत, लोकॅलिटी कशी आहे, एरिया कशी आहे, ही सगळी माहिती पाहिली. यानंतर पुढील भाग आपण एक सादर करणार आहोत मित्रांनो, नेमके तळोजा या ठिकाणी घरे घेणं योग्य आहे किंवा अयोग्य. मग समजा घरे घ्यायची असेल त्याची कारणं काय आहेत, घरे नाही घ्यायची असेल त्याची कारणं काय आहेत, अपकमिंग कोणते मोठे मोठे प्रकल्प तळोजा या ठिकाणी येणार आहेत, या संदर्भात आपण लवकरच वेगळा भाग घेऊन येणार आहोत. आता या लॉटरीमध्ये मित्रांनो अल्प आणि LIG अर्थात सर्वसामान्य उत्पन्न गट, दोनच उत्पन्न गटासाठी घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. EWS अर्थात जो PMAY प्रधानमंत्री आवास योजनेसाठी जे पात्र आहेत त्यांच्यासाठी योजना आहे. आणि त्याशिवाय सर्वसाधारण उत्पन्न गट ज्याला उत्पन्नाची मर्यादा 6 लाखापेक्षा जास्त आहे म्हणून ते या लॉटरीमध्ये अर्ज करू शकतात. म्हणजे दोनच उत्पन्न गटासाठी या ठिकाणी 1 BHKची घरे जी अवघी 21 लाखापासून ते म्हणजे EWSची 21 लाख ते LIG किंवा सर्वसाधारण उत्पन्न गटाची 33-34 लाखापर्यंत घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. आता प्रो अँड कॉन्स आपण नक्कीच पुढील भागामध्ये व्यवस्थित चर्चा करणार आहोत. नेमकं याच्या संदर्भात कारणं काय आहेत, नेमकं फ्युचरमध्ये या ठिकाणी नक्कीच गुंतवणूक करणं योग्य ठरणार आहे का, हा व्हिडिओ आपण लवकरच घेऊन येणार आहोत. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.